राज्यात सध्या लावणी कलावंत गौतमी पाटील यांच्या लावणीवरून वादप्रतिवाद सुरू आहे. अशातच अमरावती येथील कलावंतांनी आपल्या लावणीच्या जोरावर दिल्लीतील नागरिकांची मने जिंकत वाहवा मिळवली आहे. दिल्ली येथील प्रसिद्ध फाउंडेशनच्या वतीने Delhi international art and culture फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते.
झुल्यात झुलवा राया, प्रीतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा ओ राया, मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. खेळताना रंग बाई होळीचा, होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा, होळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा. खेळताना रंग बाई होळीचा, होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा, होळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा.
अमरावती येथील नाट्य कलावंत डॉक्टर राहुल हाडदे यांच्या मार्गदर्शनात पश्चिम विदर्भातील अनेक लावणी कलावंतांनी या आर्ट फेस्टिवलमध्ये सहभाग नोंदविला. दिल्लीत सध्या कडाक्याची थंडी पडत आहे. अशातच भल्या पहाटे सुमधुर हार्मोनियम आणि ढोलकीच्या आवाजावर थाप देत सराव करणाऱ्या नर्तकींनी मॉर्निंग वॉक करणाऱ्या दिल्लीतील नागरिकांची मने जिंकत वाहवा मिळविली.
त्याला चॉकलेट घेऊन जात देतो म्हणा असं म्हणतो.
त्या इथेच थांबल्या नाही तर त्यांनी आपल्या लावणीतून जादू दाखवत आर्ट फेस्टिवलचा स्टेजही गाजवला. Vidarbha news bureau, Amravati.
माझं नाव प्राध्यापक राहुल राम हळदे. आम्ही इथे महाराष्ट्राचं रिप्रेझेंटेशन देण्यासाठी प्रसिद्ध फाउंडेशनद्वारा आयोजित Delhi international art festival Delhi इथे आलेलो आहोत. हे फेस्टिवल पूर्ण भारतातील कलावंतांना घेऊन सादर केले गेलेलं आहे.
संपूर्ण राज्यातील एकूण पंधरा राज्यातील कलाकार इथे प्रस्तुतीसाठी दे प्रस्तुती करण्यासाठी आलेले आहेत. आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातील कलाकार, ज्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नागपूर, अमरावती अशा विविध जिल्ह्यातून आम्ही अद्वैत कलामंच बहुउद्देशीय विकास संस्था नेर यांच्याद्वारे प्रस्तुती देण्यासाठी आलेलो आहोत. हे हा फेस्टिवल खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासाठी ऑनर आहे की त्यांनी आम्हाला इतक्या मोठ्या स्टेजवर संधी दिली आणि आपली जी लावणी लोकनृत्य कला आहे याला जिवंत ठेवून त्यांच्या उत्थानाचं काम खऱ्या अर्थाने यांनी केलेलं आहे. यामुळे आम्ही सदैव यांचे आभारी आहोत आणि पुढच्या वर्षीसुद्धा यांनी आम्हाला अशी संधी द्यावी हीच आशा करतो. धन्यवाद.
तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी. सख्याची आली स्वारी, उडवली ती पिचकारी. सख्याची आली स्वारी, उडवली ती पिचकारी.